आपण बघू शकता, गेल्या अनेक वर्षापासून डोंबिवली कल्याणमधले नागरिक आहेत हे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे हैराण आहेत. आणि आत्ता जे नव्याने तयार झालेले कॉन्क्रीटचे रस्ते ज्यांना तयार करून वर्ष पूर्ण नाही झालं, सहा महिने पूर्ण नाही झाले, त्यावर सुद्धा आता खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे. त्यातच आता नवीन तयार केलेले जे कॉन्क्रीटचे रस्ते ते फोडून त्याच्यामधून महानगर गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम चालू केलं आहे. जर त्यांना पाईपलाईन टाकायची होती तर त्यांनी आधीच नियोजन करायला पाहिजे होतं. नवीन बांधलेले रस्ते ते फोडून तर ते आता नवीन पाईपलाईन टाकायचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल मी तिथल्या संबंधित ठेकेदाराला विचारलं, त्यांनी मला सांगितलं की आम्ही महानगरपालिकेची परवानगी घेतलेली आहे आणि तिथे जो रस्ता आहे तो एका व्यावसायिक बिल्डरने तयार केलेला आहे. तो रस्ता तयार करून त्यांनी महानगरपालिकेकडे सुपूर्द केला. त्या मोबदल्यात त्याला टी डी आर मिळाला. टी डी आर मिळाल्यानंतर सुद्धा तिथे पुन्हा एकदा खोदण्याची परमिशन त्या बिल्डरने दिली असं मला तो कॉन्ट्रॅक्टर सांगतोय. मी संबंधित अधिकाऱ्यांना विचारला महानगरपालिका, ते बोलते आम्हाला माहिती नाही. त्यानंतर मी महानगर बॅ गॅसच्या अधिकाऱ्यांना विचारला तर ते सुद्धा सांगतात की आम्ही बिल्डरची परमिशन घेतली आहे. महानगरपालिकेचा रस्ता बिल्डरचा जरी असला, तुम्ही नवीन कॉन्क्रीटचा रस्ता तोडून पुन्हा तिथे पाईपलाईन टाकता, यामुळे त्या रस्त्याची गुणवत्ता खराब होते. किती वर्ष हेच चालणार आहे. आत्ता कुठे नव्याने रस्ते तयार होतात ते सुद्धा खराब केले तर लोकांना लोकांनी जगायचं कसं? आज नागरिकांच्या नागरिकांना या खड्ड्यांमुळे पाठीचे आजार होत आहेत, ट्रॅफिक जाम होते, अनेक समस्यांचा सामना करायला लागतोय. या संदर्भामध्ये मी संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. जर हे थांबलं नाही तर आम्ही या विरोधात नक्कीच आंदोलन करू.